येहळे गावात ध्वजारोहणावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा न लावल्याने वाद, NDMJ कडून तीव्र निषेध, ग्रामपंचायतकडून माफी. नमस्कार, वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. हिंगोली प्रतिनिधी मोहन दिपके यांच्याकडून सविस्तर वृत्त. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील येहळेगाव सोळंके येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. मात्र या कार्यक्रमावेळी ग्रामपंचायत कार्यालय येहळे सोळंके येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावण्यात आली नसल्याने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामसेवक श्री कैलास देशमुख, सरपंच शारदा दिलीप मुदनर तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थित करण्यात आले होते. मात्र संविधानाने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा न लावल्याने हा प्रकार गंभीर असल्याचा आरोप सामाजिक संघटनाकडून करण्यात आला. या प्रकरणाची दखल घेत NDMJ National Dalit Movement for Justice या संघटनेने तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली असून हा प्रकार बाबासाहेबांच्या विचारांना आणि संविधानाचा अपमान असल्याचे म्हटले आहे. अशा प्रकाराकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली. दरम्यान वाढता रोष लक्षात घेता येहळेगाव सोळंकी येथील सरपंच शारदा दिलीप मुदनर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की झालेला प्रकार हा अनावधानाने घडलेला असून याबाबत आम्ही जाहीर माफी मागतो. भविष्यात अशा प्रकारची चूक होणार नाही याची संपूर्ण काळजी घेतली जाईल. या घटनेमुळे येहळेगाव परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र प्रशासनाकडून वेळीच हस्तक्षेप झाल्याने पुढील अनुचित प्रकार घडला नाही. तरी अशा संवेदनशील विषयाबाबत निष्काळजीपणा सहन केला जाणार नाही असा इशारा सामाजिक संघटनांनी दिला आहे. मुख्य संपादक सागर रोकडे, संपादक संदेश भालेराव. पाहत रहा वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज.
जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा अनावधानाने मांडण्यात आली नव्हती, त्याबद्दल मी खरंच दिलगिरी व्यक्त करते. असं आमचा वैयक्तिक कोणताही हेतू नव्हता की कोणाच्या भावना दुखावल्या जातील. डॉक्टर बाबासाहेब यांचं कार्य खूप महान आहे, त्यांच्या चरणाची सुद्धा नखाची सुद्धा सर आम्हाला येत नाही. त्याबद्दल खरंच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा न मांडण्यात आली त्याबद्दल मी खरंच दिलगिरी व्यक्त करते व सर्वांची असा वैयक्तिक काहीही हेतू नव्हता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.